भारत सरकार, केंद्र शासनाच्या कार्मिक विभाग मंत्रालयामार्फत तसेच माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडून काल प्राप्त झालेल्या सूचनेच्या अनुषंगाने जामनेर तालुक्यामध्ये 19 डिसेंबर ते 24 डिसेंबर या कालावधीमध्ये आपण गुड गव्हर्नन्स वीक या संकल्पनेखाली प्रशासन गाव की ओर मोहीम ही आपण राबवणार आहोत. या प्रशासन गाव की ओर मोहीम अंतर्गत लोकशाही दिनाचं आयोजन तालुका स्तरावर उद्या 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. तर या लोकशाही दिनाच्या या कार्यक्रमामध्ये जामनेर तालुक्यातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख हे तहसील कार्यालयामध्ये ठीक 11 वाजता या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या अनुषंगाने जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की यामध्ये नागरिकांचे विविध विभागाचे जेही प्रश्न असतील, त्यामध्ये लोकांच्या काही तक्रारी असतील, वेगवेगळे प्रश्न असतील किंवा समस्या असतील, तर या समस्यांच्या अनुषंगाने आपण सदरच्या लोकशाही दिनामध्ये उपस्थित राहून आपल्या तक्रारी, आपले गाऱ्हाणी या प्रशासनासमोर आपण मांडू शकता आणि या लेखी स्वरूपात प्राप्त झालेल्या निवेदनांवर सविस्तर सत्वर कारवाई करण्याचं नियोजन हे तालुका प्रशासनामार्फत या लोकशाही दिनाच्या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. तरी या माध्यम प्रतिनिधींच्या माध्यमातून मी जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना या उद्या दिनांक 19 डिसेंबर रोजी होणाऱ्या लोकशाही दिनाच्या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी आपल्या विविध समस्या व प्रश्नांसह आपण उपस्थित राहावे, असे एक आवाहन या निमित्ताने मी करतो. तसेच हा जो लोकशाही दिनाचा कार्यक्रम आहे किंवा हा जो प्रशासन गाव की ओर ही मोहीम जी आपल्याला गुड गव्हर्नन्स वीक या संकल्पनेअंतर्गत राबवायची आहे, तर यामध्ये 19 ते 24 डिसेंबर या कालावधीमध्ये, म्हणजे आपण तालुकास्तरीय लोकशाही दिनाचं देखील आयोजन उद्या केलेलं आहे, परंतु 19 ते 24 या संपूर्ण कालावधीमध्ये महसूल विभागाचे जे महसूल मंडळाचे जी मुख्यालय आहेत, आता जामनेर तालुक्यामध्ये एकूण 10 महसूल मंडळ आहेत, तर या महसूल मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी देखील जसा तालुकास्तरीय लोकशाही दिन या ठिकाणी होणार आहे, तर महसूल मंडळस्तरीय मंडळ विभागाच्या मंडळाधिकारी कार्यालयाच्या स्तरावर जे वेगवेगळे ग्रामस्तरीय अधिकारी आहेत, तेही वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या महसूल मंडळाच्या ठिकाणी लोकशाही दिनाच्या आयोजनाला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. म्हणजे काही नागरिकांना जर तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या ठिकाणी तालुक्यावर जर उपस्थित राहता आलं नाही तर त्यांना आपल्या मंडळ मुख्यालय देखील उपस्थित राहून या लोकशाही दिनाच्या कार्यक्रमाचा जो फायदा आहे तो त्या ठिकाणी घेता येणार आहे. यामध्ये महसूल मंडळनिहाय आपण नियोजन केलेलं आहे. यामध्ये 19 तारखेला तोंडापूर मंडळामध्ये सकाळी ठीक 11 वाजता त्या ठिकाणी लोकशाही दिनाचा कार्यक्रम होणार आहे. 20 तारखेला गारखेडा आणि फत्तेपूर या दोन महसूल मंडळामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 21 तारखेला वाकडी महसूल मंडळामध्ये गुड गव्हर्नन्स वीक अंतर्गत लोकशाही दिनाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 23 तारखेला पाळधी, मालदाभाडी आणि जामनेर या तीन महसूल मंडळांमध्ये आपण लोकशाही दिनाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 24 तारखेला शेंदुर्णी, पहूर आणि नेरी या तीन महसूल मंडळामध्ये अशा प्रकारे आपण 19 डिसेंबर ते 24 डिसेंबर या टोटल गुड गव्हर्नन्स वीक अंतर्गत आपण जामनेर तालुक्यातील 10ही महसूल मंडळांमध्ये वेगवेगळ्या दिनांकाला ठीक सकाळी 11 वाजता आपण या ठिकाणी लोकशाही दिनाचं आयोजन केलेलं आहे. तर महसूल मंडळाच्या अधीनस्थ जेही नागरिक असतील किंवा महसूल मंडळ स्तरावरच्या ज्याही फेरफार नोंदी संदर्भात असतील, गाव वहिवाटीचे रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा इतर पुरवठा विभागाच्या अनुषंगाने जर नागरिकांच्या काही समस्या किंवा गाऱ्हाणी जर असतील तर ती या लोकशाही दिनामध्ये ऐकून घेतली जाणार आहेत. तर त्या अनुषंगाने जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की या केंद्र शासनाच्या गुड गव्हर्नन्स वीक अंतर्गत जामनेर तालुक्यामध्ये होणाऱ्या लोकशाही दिनाच्या या कार्यक्रमाला आपण भरपूर प्रतिसाद द्यावा व विविध आपल्या जे समस्या अथवा प्रश्न असतील ते तालुका प्रशासनापुढे मांडावे. या निमित्ताने सर्व विभाग प्रमुख या ठिकाणी महसूल मंडळ स्तरीय असतील किंवा तालुकास्तरीय असतील हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत व जास्तीत जास्त नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न या लोकशाही दिनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तर या निमित्ताने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या गुड गव्हर्नन्स वीक अंतर्गत लोकशाही दिनाच्या कार्यक्रमाचा सर्वांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.